ग्रामपंचायत काल्हेरच्या उपसरपंचपदी भरत जयवंत पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. भरत जयवंत पाटील यांची उपसरपंच पदावर बिनविरोध निवड होताच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शुभेच्छुकांनी गर्दी केली होती. विशेष म्हणजे मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. त्यांना ही संधी दुसऱ्यांदा मिळाली आहे आणि या येणाऱ्या काळामध्ये गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काम करतील असा विश्वास त्यांनी ग्रामस्थांना दिला आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा देत मनोगत देखील व्यक्त केले आहे.
त्यांना पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. तसेच भरतजी पाटील यांच्याबाबत बोलायचं झालं तर एकदम तारुण्यात त्यांनी राजकारणात एंट्री केलेली आहे. व्यावसायिक उत्तम उद्योजकही त्यांचं या गावामध्ये नाव घेतलेलं जातं आणि त्यांचे विचार अतिशय उत्तम दर्जाचे असतात. आमचे सहकारी आहेत ते. विकासाच्या बाबतीत त्यांनी जे जे पाऊल या ग्रामपंचायतमध्ये जेव्हापासून निवडून आलेले आहेत तेव्हापासून उचललेलं आहे, ते एकदम वाखाणण्याजोगं आहे. आज ही काल्हेर ग्रामपंचायत ठाणे जिल्ह्यामध्ये प्रथम पुरस्काराने मानांकित झालेले आहे. असे आपले भरतजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वात काल्हेर ग्रामपंचायतचा विकास आणखी हो आणि काल्हेर ग्रामपंचायतच्या सर्व नागरिकांना त्यांच्या विकासाबाबत आणि त्यांच्या धोरणाबाबत एक अभिमान आहे. आणि अशीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे की भरतजी पाटील हे असेच पुढे जावो. आणि पुन्हा एकदा मी त्यांना त्यांच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारतीय जनता पार्टीचा. मंडळी हो, आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीतर्फे, काल्हेर ग्रामस्थांतर्फे नवनिर्वाचित उपसरपंच श्री भरत जयवंत पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. आपल्या वतीनं, सर्वांच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप शुभेच्छा आहेत. उपसरपंच पद त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांनी दुसऱ्यांदा भूषवलेलं आहे. ही काल्हेर गावची शान आहे. मंडळी, आज बरीचशी मंडळी आता सत्कार करून गेलेली आहे. या ठिकाणी मला मुद्दाम उल्लेख करावा लागेल बंधूंनो, काल्हेर गावचा विकास हे आपल्या डोळ्यासमोर आहे. या विकासाची सुरुवात त्यांचे बंधू सिद्धजवळ पाटील यांनी जी सुरुवात केली ती आजपर्यंत विकास कुठे थांबलेला नाही आणि विकासाच्या बाबतीमध्ये कुठेही ग्रामपंचायत जे बसणारे सरपंच, उपसरपंच कुठे मागे पडलेले नाही. बंधूंनो, ज्याप्रमाणे आज भरत जयवंत पाटील यांचा स्वभाव अतिशय मृदू स्वभाव आहे.
या शहराचा विकास करण्यासाठी त्यांना संधी मिळाली. मला मी आजच्या प्रसंगी त्यांना एकच सांगेल की रस्त्यावर ज्या गाड्या थांबल्या आहेत.
त्या गाड्यांचा थोडा दुरुस्त करा. आणि प्रत्येक ठिकाणी पोलिसांनी आता ट्रॉफिकचं नियोजन केलेलं आहे, तर मोटरसायकल आणि छोट्या गाड्यांसाठी त्यांनी एक वेळ तयार केले आहे. तर तुम्ही उपसरपंच आणि सरपंच भेटून त्या ट्रॉफिकच्या नियोजनासाठी तुम्हाला भेटायचं आहे की आमच्या काल्हेर कशेडीपासून जर काल्हेरपर्यंत कोपरपर्यंत तो एक छोटा वेळ तयार करावा की जेणेकरून मोटरसायकल ज्या काल्हेर हब आहे, हे कामाचं हब आहे, भिवंडी आणि ठाण्यामधून येणारा खूप मोठा वर्ग काल्हेरमध्ये पोट भरतोय.
तर ही दुसऱ्यांदा बिनविरोध त्याची निवड झालेली आहे. त्याच्यामुळे मी माझ्या कुटुंबासहित त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करतो. भरत जयवंत पाटील हा सदस्य आणि उपसरपंच असताना भले सरपंच कोणी होऊ दे, परंतु त्या सरपंचांनी केलेल्या प्रत्येक विकास कामामध्ये भरत जयवंत पाटील याचा विकासाचा हात असल्याशिवाय ते कुठलाही विकास काम पूर्ण झालेला आपल्याला दिसून येणार नाही. त्याच्यामुळे आता तो स्वतः उपसरपंच होत आहे, त्याच्यामुळे अजूनच काल्हेर गावच्या विकास कामामध्ये भर पडेल आणि काल्हेर गावचा विकास हा उत्तरोत्तर अजून वाढेल अशी मी आशा करतो.